Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंच्या भेटीगाठींचं सत्र सुरूच आहे. बुधवारी उद्धव ठाकरेंनी थेट शिवतीर्थावर जात राज ठाकरेंची भेट घेतली आणि या भेटीमध्ये दोन्ही बंधूंमध्ये युतीवर चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. मात्र ही केवळ कौटुंबिक भेट होती, या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. तर दोन्ही भाऊ मागील अनेक दिवसांपासून भेटतायत, त्यामुळे या भेटीमध्ये राजकीय चर्चा झाली असेल अशी शक्यता बाळा नांदगावकरांनी वर्तवलेली आहे. त्यामुळे राजकीय चर्चा झाली नसल्याचं राऊतांनी नाकारलं असलं तरी बाळा नांदगावकरांनी युतीबाबत संकेत दिलेले आहेत.
दोन ठाकरे बंधू आमचे प्रमुख म्हणजे उद्धवजी राज्य एकत्र असतील म्हणून ते राजकीय कसं काय म्हणता? बंधू आहेत ना, बंधू आहेत ते, आणि मी मित्र आहे, मी मित्र आहे.
कालची बैठक झाल्यानंतर आज मनसेनं पदाधिकाऱ्यांची बैठक केली आहे. तुम्ही उद्या.
आज शिवसेनेची पण आहे. बघा, पदाधिकाऱ्यांची बैठक ही सतत चालणारी प्रक्रिया आहे राजकारणामध्ये. तुम्ही राजकारण म्हणताय ना, मग ही सतत चालणारी प्रक्रिया पद्धती. निवडणूक आलेल्या आहेत महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या.
आणि नंतर दोन राजकीय पक्षातील नेते मंडळी आली तर थोडीशी राजकीय चर्चा होते. ती पा पा पा
मग ती राजकीय चर्चा युतीच्या दृष्टीनं झाली की नाही?
पा पाच दहा मिनिटाची चर्चा काहीतरी ती होती, पण त्याच्यात युतीच्या दृष्टिकोनातून चर्चा आता तुम्ही सतत त्या बातम्या दाखवताच आहात आणि दोघे भाऊ एकमेकांना भेटतात, त्यामुळे साहजिकच त्याच्याविषयी चर्चा झाली पण असेल. परंतु तशी काही, कारण मी हजर नव्हतो आणि इतर कोणी नव्हते, फक्त संजय राऊत एकटेच आलेले होते, बाकी कोणीच नव्हते. त्याच्यामुळे नेमकी काय चर्चा झाली ते आम्हाला काही कल्पना नाही. परंतु एक नक्की आहे की दोघे भाऊ आता मनाने एकत्र येण्याचा आम्हाला दिसतो आहे.
स्टँड घेऊ, घाई करण्याची गरज नाही. अजून कुठे त्यांचं स्टँड ठरलेलं आहे दोन भावाचा. दोन भावाचा स्टँड ठरल्यानंतर आमची पण भूमिका आम्ही त्या संदर्भात सांगू. पण एक नक्की आहे की स्थानिक स- निवडणुका आहेत आणि स्थानिक परिस्थिती पाहून तो निर्णय आमचा होणार आहे.
अजून त्यांची भेटी रोजच होतात, गेल्या महिना दोन महिन्यापासून रोज भेटी होतात. ज्यावेळेला अधिकृत अशा प्रकारची चर्चा बाहेर येईल तेव्हा त्याच्यावर आम्ही स्टेटमेंट करू. आदरणीय पवार साहेब वगैरे आम्ही बसून त्याच्यावर निर्णय घेऊ. आजच्या घडीला Mahavikas Aghadi म्हणून आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी काम करतोय.
Zee चोवीस तास.